नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. जीवनात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर काही महत्त्वाच्या शिड्या आहेत, महत्त्वाचे टप्पे आहेत, ते टप्पे तुम्ही समजावून घ्या. मग तुमचं कोणतंही क्षेत्र असो, तुमच्याकडं कोणत्याही क्षेत्राचं स्किल असू द्या, हे स्किल, त्या स्किलच्या पायऱ्या, यशस्वीतेचा मार्ग जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी सफल होऊ शकणार नाही. त्यासाठी आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जीवनाच्या सफलतेची ही महत्त्वाची शिडी. मित्र हो, यश मिळवणं हा केवळ नशिबाचा भाग नसतो, तर त्यासाठी कष्ट, योग्य विचार आणि नियोजनाची गरज असते. यश मिळवण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार तुम्हाला आम्हाला सर्वांना करावाच लागेल. चला तर मग या यशाच्या सात पायऱ्यांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि या सात पायऱ्या तुम्ही समजावून घ्या. पहिली पायरी आहे योजना आखणं, अत्यंत महत्त्वाची आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ही महत्त्वाची पायरी. आपण कोणत्या क्षेत्रात काहीतरी करून दाखवू इच्छितो याचा विचार आधी करा आणि उपलब्ध संधीचा अभ्यास करा, पण त्या तुमच्या आवडीनुसार आहेत का हे तपासा. ठरवलेल्या दिशेनं पुढे जाण्यासाठी पद्धतशीर योजना तयार करा, नियोजनपूर्वक. दुसरी पायरी आहे योग्यता तपासा. केवळ आवड असून उपयोग नाही, तर त्या क्षेत्रामध्ये तुमच्याकडे आवश्यक कौशल्य आहेत का हे तपासा. जर कौशल्य अपुरे असतील तर ती शिकण्याचा प्रयत्न करा, कारण जो शिकेल तोच टिकेल. योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. बऱ्याच वेळा आपला इगो आड येतो आणि आपण ज्येष्ठ माणसांचा सल्ला घेत नाही, तर त्यांचा सल्ला तुम्ही घ्या. तिसरी पायरी आहे साहस, अर्थात धाडस. यशाकडे वाटचाल करताना काही वेळा कठीण निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. जोखीम पत्करण्याची तयारी ठेवावी लागते, कारण डर के आगे जीत है. आत्मविश्वास ठेवा आणि हो, धाडसानं पुढे जा, हे सर्वात महत्त्वाचं वाक्य आहे. चौथी पायरी आहे संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल. यशस्वी होण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्य असणं गरजेचं आहे. मी या संवाद कौशल्याच्या निमित्तानं आपल्याला सांगेल की ज्याच्याकडे उत्तम संवाद कौशल्य आहे त्याची माती देखील खपते आणि ज्याच्याकडे संवाद कौशल्य नसतं त्याचं सोनं देखील खपत नाही. ही बाब आपण प्रकर्षाने लक्षात घ्या. ज्या क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं तुम्ही ठरवलंय, मनाशी खुणगाठ बांधली, त्या क्षेत्रातल्या अनुभवी तज्ज्ञ लोकांच्या संपर्कात तुम्ही असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या संवाद शैलीमध्ये सुधारणा करा, सराव करा, रियाज करा, बैठक अभ्यासाची निर्माण करा, सरावाची बैठक निर्माण करा, कारण बांधवांनो, भगिनींनो, ती तुमच्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पाचवी पायरी आहे व्यक्तिमत्व विकास, अर्थात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. चांगलं व्यक्तिमत्व ही यशाची महत्त्वाची पायरी आहे, हे आपण सर्वांनी समजावून घ्या. लोकांशी सौजन्याने वागा. ज्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर आहे तो जग जिंकेल असं म्हटलं जातं. लोकांना त्यांना आपलंसं केलं पाहिजे. फक्त आकर्षक दिसणं पुरेसं नाही, तर आपलं वर्तनही, आपलं चारित्र्य देखील सभ्य आणि प्रभावी असणं आवश्यक आहे. सहावी पायरी आहे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स. आत्मविश्वास ही यशाची अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अभ्यास, सराव आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. त्यासाठी तुमचा सातत्यानं अभ्यास अभ्यास असणं आवश्यक आहे, सराव असणं आवश्यक आहे. तुमचा आत्मविश्वास कसा वाढवायचा आहे याच्या विविध पद्धती आहेत. त्या पद्धती तुम्ही आत्मसात केलेच पाहिजेत असे या निमित्ताने मी तुम्हाला सांगेल. आणि शेवटी अत्यंत महत्त्वाची, तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी होण्याची अत्यंत महत्त्वाची पायरी ती म्हणजे समाधान आणि आनंद. बांधवांनो, यशाचा मानदंड तुम्ही स्वतः ठरवा, दुसऱ्यांनी नाही. इतरांच्या यशाशी स्वतःची तुलना करून स्वतःचं समाधान हरू नका. ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. याचा अर्थ असा आहे की तुमच्या तुम्हाला मिळालेले यश किंवा तुम्हाला मिळालेले अपयश त्याचं तुलना इतरांशी करत बसू नका. यामुळे तुम्ही तुमचं समाधान, तुम्ही तुमची कौशल्य हरवू शकता. जे यश मिळालंय ना त्याचा आनंद तुम्ही घेतलाच पाहिजे. त्यासाठी तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट, सुधारण्याचा प्रयत्न तुम्ही करणं आवश्यक आहे. मित्र हो, या सात पायऱ्या पाळल्या, लक्षात घेतल्या तर मी निश्चित तुम्हाला सांगेल की तुम्ही यश तुमच्या शिडीवरती उभं राहील आणि सांगेल, होय, यश स्वतःहून सांगेल मी तुला मिळालोय, अर्थात यश तुम्हाला मिळालंय. तर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे सातत्यानं वाटचाल करू शकाल. तर जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी या सात पायऱ्या तुम्ही लक्षात घ्या. या सात पायऱ्या मी सूत्रसंचालन क्षेत्रामध्ये ज्यावेळेस सुरुवातीला मी सुरू केलं, सूत्रसंचालन क्षेत्रामध्ये मी प्रवेश केला, तेव्हा या सात पायऱ्यांचा बारकाईनं अभ्यास केला, सातत्यपूर्ण सराव आणि या सात पायऱ्यांच्या मुद्द्यांचा प्रकर्षाने, मग ती शाब्दिक असेल, प्रत्यक्ष कृतीयुक्त, या सर्व बाबी मी कटाक्षाने पाळल्या आणि यश आज माझ्या जवळ आहे असं या निमित्ताने सांगेन. आणि त्या यशाचा आनंद, समाधान निश्चितपणानं मला देखील आहे. ते देखील तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही या सात पायऱ्या लक्षात घ्या. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.